हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार आणि सर्वांना सकाळचा रामराम. तर आमच्याकडे जर्मनीमध्ये खूप सारा बर्फ झालेला आहे. रात्री खूप बर्फ पडलेला आहे. सकाळी तुम्ही बघितलं, सकाळी सकाळी मी उठून बघते तर पूर्ण बाहेर व्हाईट व्हाईट होतं आणि थंडी पण भयंकर आहे. अशी पण आधी थंडी खूप झालेली होती, मायनस टेन मायनस सेवन असं टेम्परेचर आधी होतं. पण या काही काल आणि परवा खूप स्नो झालेला आहे. परवा थोडा झालेला होता, क किंचितसा झालेला होता रात्री, पण काल खूप रात्री खूप झालेला आहे. तर इथं सकाळची लगबग आहे. आज मुलांना स्कू सुट्ट्या नाही. लास्ट टाईमला जेव्हा स्नो खूप झाला होता तेव्हा सुट्ट्या होत्या, कारण की जेव्हा बस वगैरे सर्व बंद असतात तेव्हा सुट्ट्या असतात स्कूलच्या मुलांना. आणि आज बस वगैरे सर्व चालू आहे, त्याच्यामुळे स्कूल वगैरे चालू आहे. तर सकाळचे लगबग चालू आहे. अदिती आपली तयार होत आहे, अन्वी पण तिच्या मागं मागे उठलेली आहे. तर आज मी मुलींच्या टिफिनसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी मी आलूचे पराठे बनवते. आलूचे पराठे म्हणजे त्यामध्ये मी सर्व व्हेजिटेबल्स टाकलेले, मटर टाकलेले, थोडे थोडं कॅरेट आपलं खिसून टाकलेलं आहे, जे माझ्या घरामध्ये होतं, थोडं कांदा वगैरे असं सर्व मिक्स टाकलेलं आहे.
हाय, मी आता चालली स्कूलमध्ये आणि मी भागूला पण सोडायला जाते बाबासोबत.
आणि अदितीचं सर्व झालं, ती जात आहे आता स्कूलमध्ये. आणि आज न अन्वी पण लवकर उठली होती, तिने पण सर्व लवकर आवरून घेतलं. तर ती पण अदितीला सोडून द्यायला जात आहे. नेहमी तर अदिती एकटी जाते, कधी कधी तिचे बाबा तिच्यासोबत जातात, कधी एकटी जाते, कधी तिच्या स्कूलचे मुलं असतात सोबत. तर आज स्नो खूप झालेला होता, त्याच्यामुळे भीती वाटते सटक्याची पड्याची. तर म्हणून आज अदितीचे बाबा तिच्याबरोबर गेले तिला सोडून द्यायला. बरेच वेळा जातात तसे. तर इथं अदितीच्या बाबाला मी ओट्स आहे ते दह्यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहे. त्यामध्ये ओट्समध्ये ते थोडं हनी घेतात, थोडे ड्रायनट्स आवडीनुसार. अन्वीसाठी इथं टिफिन पॅक करत आहे. तर तिला जे आपले स्ट्रॉबेरी चिप्स आहे, सुकलेल्या स्ट्रॉबेऱ्या ते तिला थोड्या दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर थो ऑरेंज दिलेला आहे. पराठ्यांना थोडं तिला तूप लावून दिलेलं आहे. अदितीच्या बाबाला पण पराठे दिलेले आहे, सोबत थोडं दही दिलेलं आहे. आणि आता नेऊन देत आहे मी अन्वीला. तर अन्वी तिच्या बाबाजवळ तिकडे गेलेली आहे, त्यांची गाडी साफ करणं चालू आहे. तर तुम्ही बघू शकता बाहेर खूप सारा स्नो झालेला होता. अजून पण रस्ते क्लीन झालेले नव्हते, रस्त्यांवरती खूप स्नो पडलेला होता.
It's Peter. Ah.
चल किंडर garden मध्ये जाऊ.
Christmas, the snow, and the time
बाजू माझी गाडी आहे.
चल चल.
we with the snow.
चलो चलो.
So the snow.
चल चल लवकर चल. कर फेक, तुला लागला तर.
The snow and the
टोपी झटक, टोपीला सर्व स्नो लागला तुझ्या मागून.
जाऊ दे आता.
हं. इकडनं चाल, इकडनं
The snow is so we can we see the closer. Hang on, hang on. आता हे स्नो काढता
हम्म, कचरा नेता बेटा ते, कचरा नेता, कचरा कचरा नेता ते.
आ आ आ
तर तुम्ही बघत आहे किती सारा स्नो पडलेला आहे. रस्ते पण खूप खराब झालेले आहे. आदितीच्या बाबाला ऑफिसला जायला लेट होत होतं, कारण की स्नो जर असला ना तर तुम्हाला आधीच अर्धा घंटा आधी निघावं लागतं, गाडी क्लीन करावी लागतं. त्याच्यानंतर रस्ते पण तुम्ही बघ बघतात खूप घाण झालेले असतात आणि गाडी पण सटक्याचे चान्सेस असतात, म्हणून गाडी पण स्नो पडलेला असते, गाडी अगदी हळूहळू चालावी लागते आणि गर्दी खूप असते रोडवरती. तर ते निघून गेले ऑफिसला आणि अदितीला अन्वीला मी अदिती सकाळीच गेली, अन्वीला सोडून आताच आली किंडरगार्टनमधून. आणि बाहेर खूप सारा स्नो जमा झालेला आहे अजून पण. सकाळी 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 एक गाडी येऊन गेली होती, काय करतात, थोडं आपल्याला आपल्या घरासमोरचा जो स्नो असतो तो क्लीन करावा लागतो. आणि गाडी येते, एक गाडी पण असे अपार्टमेंट वगैरे असलं ते गाडी पण बाहेरचा स्नो क्लीन करतो. पण आपली पण एक जबाबदारी असते बाहेरचा सर्व स्नो क्लीन करण्याचा. आपल्याकडे जसा पाऊस पडतो तसाच इकडे स्नो पडतो पावसासारखा आणि खूप जमा होतो. थंडी असते त्याच्यामुळे मेल्ट पण लवकर होत नाही. तर अजून पण थोडा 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 स्नो पडतच आहे आणि कामं काही थांबत नाही. जी कामं असतात ती करावंच लागतं, मार्केटमध्ये जावंच लागतं, ऑफिसला स्कूलला मुलांना जावंच लागतं. स्कूलला सुट्ट्या असतात जास्त जर स्नो असला तर, पण किंडरगार्टन वगैरे जे वर्किंग आई बाबा आहे त्यांच्यासाठी किंडरगार्टन ओपनच असतात. तर तुम्ही बघू शकता माझ्या गॅलरीमध्ये खूप सारा स्नो जमा झालेला आहे. तर आधी मला सर्व क्लीन करायचं, हे पण क्लीन करायचं आणि थंडी पण खूप आहे. मी फक्त अन्वीला सोडून आले किंडरगार्टनमध्ये, तर माझं नाक डोळ्यातून पाणी येत होतं थंडीमुळे. तर मी बाहेरचं म्हटलं थोडं क्लीन करावं आणि नंतर घर वगैरे जे आपले रोजची कामं आहे ती पण मुली जातात स्कू किंडरगार्टन स्कूलमध्ये, तर हाच तो टाईम असतो. माझी सर्व क्लिनिंग वगैरे होते. त्याच्यानंतर मला काही एक्स्ट्रा करायचं असलं तर हा माझा टाईम असतो, मी सर्व या टाईमामध्ये करून घेते. तर आता इथं सर्व मी व्हॅक्यूम वगैरे करून घेते. नंतर बाकीचे किचन वगैरे क्लीन केलेलं आहे सकाळी, थोडं थोडं बाकी आहे आणि लगेच मग कामं माझे होईपर्यंत मुलींना आणायचा टाईम होतो. तर आता मी जात आहे मुलींना आणायला. मी तीन वाजता आणते, कधी तीनला कधी साडेतीनला. तोपर्यंत माझं चालतं. मग काही मी जे व्हिडिओ बनवते त्याची एडिटिंग वगैरे मी या टाईमामध्ये करून घेते. तर सकाळी तुम्ही बघितलं असणार की हा जो रस्ता आहे पूर्ण बर्फाने भरलेला होता आणि आता जी आपली पाऊल वाट आहे, चालण्याचा रस्ता आहे, तो त्यांनी क्लीन केलेला आहे. हे आपल्याला करावंच लागतं. जर आप आपण जर रेंटनी राहत असलो, जर आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल की तुम्हाला हे क्लीन करावं लागणार तर आपल्याला ते करावं लागतं. जर आपण नाही केलं तर आपल्याला आपल्याला फाईन पडू शकतो. कमीत कमी तीनशे, दीडशे युरो, एक हजार युरो यापर्यंत आपल्याला फाईन पडतो. आणि जर आपल्या घरासमोर कोणी स्नोवरती पडलं, घसरून पडलं आणि काही मोठी दुखापत झाली किंवा ॲक्सिडेंट झाला, आपल्या घर आपलं दार जर क्लीन नसलं तर त्याचा हजारो युरोनी खर्च येतो. हजारो युरो म्हणजे आपले इंडियन्स ह लाखोनी त्याला खर्च येतो आणि ते आपल्याला पे करावं लागतं, कारण की आपल्या घरासमोरचं आपण क्लीन केलं नाही म्हणून ते आपल्याला पे करावं लागतं. आणि जो दंड असतो, जो फाईन असतो तो वेगळा. जर नॉर्मल फाईन असला तर दीडशे, तीनशे आणि जास्तीत जास्त हजारपर्यंत पडतो जर आपण क्लीन नाही केलं तर. तुम्ही बघू शकता रस्ते पूर्ण क्लीन केलेले आहे त्यांनी, अपार्टमेंट समोरचे रस्ते त्यांनी क्लीन केलेले आणि मीठ मिळतं इकडे. असा स्नो पडला की एक गाडी येते, ती सकाळी सकाळी मीठ टाकून जाते, त्यांनी स्नो क्लीन होऊन जातो, मेल्ट होऊन जातो. तर मुली बघू शकता तुम्ही स्नो खात होत्या आपल्या बर्फाच्या गोळ्यासारख्या. तर संध्याकाळ झा संध्याकाळचं जेवण बनवत आहे. तर आज मी बनवत आहे vidharbhspecial आमची मेथीची भाजी, पातळ शेंगदाणे वाटून केली जाते त्याला, आमच्याकडे डाळ लावून मेथीची भाजी असं म्हणतात. तर इथं मी डाळ घेतलेली आहे, थोडीशी एकदम किंचित डाळ घ्यायची आपल्याला आणि ही आपल्याला सिक्स्टी पर्सेंटच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, जास्त शिजवून घ्यायची नाही. तर मेथीची भाजी मी सकाळी तोडून ठेवलेली होती, तर ती थोडी सुकलेली होती, म्हणून मी काय करते थोडी तिला वॉश करते आणि पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये ठेवते, त्यांनी छान ती ताजी होते. तर भाजीच्या वाटणासाठी मी इथं थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाण्याबरोबर थोडेसे मी मिरच्या घेते, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मस्त तेलाचा एक काटा टाकून घ्यायचा आपल्याला आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तर मिरच्या, शेंगदाणे, त्याच्यानंतर तीन ते चार लसणाच्या पाकळ्या हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे. तर इथं मी तेल घेतलेलं आहे आणि बारीक पाणी टाकून वाटून घेतलं आपलं वाटण. तर तेलामध्ये ते वाटण आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. असं पण आपलं शेंगदाणे मिरच्या भाजलेल्या असतात, तरी पण अगदी पाच मिनिट आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर तिकडे माझं वाटण होईपर्यंत मी अधूनमधून परतवत राहते. इथं मी माझी आपली मेथी आहे ती स्वच्छ धुवून घेतली आणि तुम्ही बघू शकता मस्त आता थोडी ताजी झालेली आहे. जर मेथी किती पण सुकलेली असली आणि तुम्ही थंड पाण्यामध्ये जर मेथीला पाच मिनिट ठेवलं ना तर अगदी मेथी ताजी होऊन जाते. तर इथं मेथी छान मी बारीक चिरून घेतलेली आणि डाळ बघू शकता फक्त बोटावरती दबली पाहिजे आपल्या, जास्त जर पात जास्त झाली डाळ तर ते वरण होऊन जाते, त्याची चव चांगली लागत नाही. म्हणून डाळ जास्त शिजवायची नाही, अगदी कमी घ्यायची, नाही घेतली तरी चालते, पण थोडी डाळ डाळ घेतली जाते या भाजीमध्ये. तर त्यामध्ये मी मेथी टाकून घेतली आणि इथं आपलं वाटण पण बघा छान शिजून झालेलं आहे. मी अगदी पाच मिनिट शिजलेलं आहे आणि शेंगदाणे असल्यामुळे ना थोडं लाग लागत राहते, तर चम्मच फिरवत राहायचा त्याच्यामध्ये. तर डाळ आणि जी मेथी आपण मिक्स करून घेतलेली होती ती मी यामध्ये आता टाकून घेतली. त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि तुम्हाला आवडीनुसार पाणी टाकायचं. म्हणजे ही भाजी ना जास्त पातळ चांगली लागत नाही, तर मीडियम ठेवायची, जास्त घट्ट पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची. तर इथं मी चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि पाच मिनिट आता उकळत ठेवणार आहे, कारण की जी आपली मेथी आहे ती थोडीशी कच्ची आहे. तर मेथी शिजेपर्यंत आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मस्त या भाजीबरोबर टोमॅटो घ्यायचं तोंडी लावण्यासाठी, थोडीशी काकडी घ्यायची आणि लोणचं आणि मस्त चपाती भाकर असो त्याच्याबरोबर मस्त आपली भाजी चुरून खायची. तर विदर्भामध्ये माझ्या आमच्या साईडला याला दाणे लावून दाणे लावून मेथीची भाजी असं म्हटलं जातं. खूप छान लागते मेथीच्या सीझनमध्ये, खूप छान फ्रेश मेथी मिळते. तर अशी आपण एक मेथीची भाजी करू शकतो. तर कधी कधी ना इकडे पण मिळतं, इंडियन जे आपले इंडियन शॉप आहे तिथं मिळतं. दोन माझ्या मैत्रिणीचे हसबंड गेलेले होते दुसऱ्या सिटीमध्ये, त्यांना तिथं मेथी मिळाली. तर तिने मला फोन करून सांगितलं तुला पाहिजे का, तर ती माझ्या त्यांची तिचे मिस्टर घेऊन आलेले होते दोन माझ्यासाठी. तर खूप खराब पण निघालेले होते. आपले सर आपल्याकडे जसं इंडियामध्ये एकदम फ्रेश मिळते तसं इथं एवढं फ्रेश मिळत नाही. तर आता जेवण वगैरे झालेलं आहे आमचं सर्व. मी डिशवॉशरला भांडे लावून घेतलेले आहे, जे हाताने धुवायचे भांडे हाताने धुतले. मुलीचे काल जे टिफिन वगैरे होते ते उद्यासाठी मी रेडी करून ठेवलेले आहे आणि सर्व किचन ओटा वगैरे सर्व क्लीन करून पुसून मी ठेवलेलं आहे. जे हाताने घासायचे भांडे ते पण हाताने घासून ठेवलेले आहे, म्हणजे कसं सकाळी आपलं सर्व रेडी आणि क्लीन राहतं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडलीच असणार.
आजची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.